लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.
राहुरी येथील तहसील कार्यालय तसेच इतर शासकीय कार्यालयासाठीची नवीन इमारत आणि ग्रामीण रुग्णालयाची इमारत राहुरी शहरापासून सुमारे 3 ते 4 किलोमीटर अंतरावर उभारण्याचा शासनानं निर्णय घेतलाय. स्थानिक लोकप्रतिनिधी आणि व्यापाऱ्यांना विश्वासात न घेता, नागरिकांच्या भावना लक्षात न घेता हा निर्णय घेतला गेलाय. या निर्णयाचा फेरविचार करावा या मागणीसाठी प्रांताधिकारी किरण सावंत पाटील आणि नायब तहसीलदार संध्या दळवी यांना आमदार प्राजक्त तनपुरेंच्या नेतृत्वाखाली व्यापाऱ्यांनी निवेदन दिलंय. आरोग्य सेवा घेण्यासाठी अथवा दाखले मिळवण्यासाठी राहुरी तालुक्यातील खेड्यापाड्यातून येणाऱ्या गोरगरीब माणसांना या सोयीसुविधांचा लाभ घेण्यासाठी शहरापासून लांब जावं लागणार आहे. त्यात वेळ आणि पैसा देखील खर्च होणार आहे. विशेष करून ज्येष्ठ, महिला, बालके यांना नाहक त्रासाला सामोरं जावं लागणार आहे. याशिवाय अप्रत्यक्षपणे राहुरी बाजारपेठेतील व्यापारावर देखील याचा परिणाम होणार आहे. लोकांच्या तीव्र भावना विचारात घेऊन प्रशासकीय इमारत तसेच ग्रामीण रुग्णालयाच्या इमारती राहुरी शहरामध्येच बांधण्याचा तातडीनं निर्णय घ्यावा, अन्यथा जनतेकडून तीव्र आंदोलन छेडलं जाईल असा इशाराही दिला गेलाय.
की काही दिवसापूर्वी राहुरी शहराबाहेर एक भूमिपूजन झालं आणि त्यामध्ये तहसील कार्यालय असेल, पोलीस स्टेशन असेल, हे सर्व शासकीय कार्यालय हे राहुरी शहराबाहेर, मला वाटतं ग्रामीण रुग्णालय सगळंच त्या ठिकाणी राहुरी शहराबाहेर नेण्याचा शासनाचा विचार आहे. वास्तविक पाहता इथं सध्या जिथं ही कार्यालय आहेत इथं जवळपास माझ्या माहितीप्रमाणे 10 एक एकर जागा उपलब्ध आहे आणि नवीन आता FSI वाढलेलं आहे. सगळं बघता शहराच्या मध्यवर्ती जागा आहे. शहरातल्या सगळ्या नागरिकांना आणि शहरातल्याच नाही तर ग्रामीण भागातल्या देखील नागरिकांना इथं ST stand आहे, त्यामुळं हे जागा ही अत्यंत सोयीची जागा आहे. त्यामुळे हे जर सगळं शासकीय कार्यालय बाहेर नेलं तर सर्वांचीच, ग्रामीण भागातल्या लोकांची, शहरातल्या नागरिकांची आणि व्यापाऱ्यांची सर्वांचीच मोठी गैरसोय इथं होणार आहे. आणि शहराबाहेर जर ही सर्व शासकीय कार्यालय गेली तर याचा विपरीत परिणाम शहराच्या बाजारपेठेच्या अर्थकारणावर देखील होणार आहे. आणि म्हणून दूरगामी विचार करता ही सर्व शासकीय कार्यालय ही राहुरी शहरामध्येच व्हावीत असा आम्हा सर्वांचा त्या ठिकाणी सर्व पक्षीय लोक येतात. इथं काय आम्ही काय राजकारण करण्याचाही विषय नाही, पण मात्र पुढे शहराच्या बाजारपेठेवर जो गंभीर परिणाम आम्हाला होणार दिसतोय त्यासाठी आम्ही सर्व पक्ष त्या ठिकाणी एकत्र येऊन हा शासनाला आम्ही त्यांच्या निर्णयाचा त्यांनी फेरविचार करावा या पद्धतीचं निवेदन दिलेलं आहे.
राहुरी शहरातील व्यापारी असोसिएशनच्या वतीने तसेच नागरिकांच्या वतीने तसेच राहुरी तालुक्याचे आमदार माननीय प्राजक्ता दादा तनपुरे यांच्या नेतृत्वाखाली राहुरी शहरामधील जे शासकीय कार्यालय आहेत हे 4 किलोमीटर अंतरावर नेण्याचा जो घाट गव्हर्नमेंटने जो घातलेला आहे तो त्वरित रद्द करण्यात यावा अशी व्यापारी असोसिएशनच्या वतीने विनंती करण्यात येत आहे. भविष्यामध्ये यापेक्षाही उग्र आंदोलन करण्याची पाळी आली तरी राहुरी व्यापारी असोसिएशन करील.
या निवेदनावर प्रकाश पारख, कडूमामा, राजेंद्र जाधव, महेश उदावंत, गजानन सातभाई, नंदकिशोर भट्टड, सौरभ उंडे, प्रशांत तनपुरे, प्रवीण दरक, प्रमोद मुथा, अनिल कासार, नंदलाल कासार, सुरेश कोकाटे, दीपक रकटे, कल्पेश सावंत, संतोष आळंदीकर, शहाजी ठाकूर, विजय करपे, अशोक आहेर, सूर्यकांत भुजाडी, बाळासाहेब खुळे, मनोज पारख, शीतल बाफणा, सुभाष सावच, सुनील निमसे, संदेश राऊत आणि व्यापारी यांच्या सह्या आहेत. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri. Pokharkar Netralaya, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365.